मी हरिश्चंद्र बाबूराव सुडे, मानव वेदना मुक्ती केंद्र, बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे गेल्या पंधरा वीस वर्षापासून निसर्गोपचाराच्या माध्यमातून विविध आजारावर उपचार करण्याचं काम करतो मी.
मी राहणार देवळा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. मी रावसाहेब सगट बोलतो. ही ज्ञानेश्वर माऊली माझे मेहुणे हे कोरोनापासून आजारी होते. त्यांना Paralysis चा झटका आलता, त्याच्यामध्ये ती पडून होते. ह्यांना मी पुन्हा मग सुलतानपूरला घेऊन गेलो, झारखंडला घेऊन गेलो, कर्नाटकमध्ये घेऊन गेलो, काही फरक पडला नाही. मला अशी माहिती भेटली की मी इथं पुन्हा मग आमच्या पाहुण्यांनी सांगितलं मला की अशा अशा ठिकाणी जावा, तिथं तुमच्या मेहुण्याला बरोबर होईल, ठीक होईल, असं मला समजलं की मी त्यांना तिथून मग इथं बुधोडला घेऊन आलो.
उपचारामध्ये मी विशेष म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम घेतो. अन्न औषध, पाणी औषध, माती औषध, हवा औषध हे पंचतत्व जे आहेत याला औषधा सर्वांना वापर करून सर्व रोगावर उपचार केला जातो. कुठलेही ॲलोपॅथी औषधं, इंजेक्शन, गोळ्या आम्ही देत नाही. तर त्यानिमित्ताने ज्ञानोबा पाडोळे हे गेल्या वीस दिवसापूर्वी इथं आले. आले त्यावेळेला त्यांना स्वतःला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. तिथं आल्यानंतर ते रोजच्या दै दैनंदिन वेगवेगळ्या उपक्रमामुळं इथं आम्ही पहाटे चारला उठवतो. नंतर आता सकाळी उठलं की व्यायाम घेतो आम्ही. व्यायाम झाले की मसाज असतं, एक दिवस मातीला पण स्टीम बाथ दररोज असते आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम. आणि त्यांना पण एक कॉन्फिडन्स वाटला की माझ्या जीवनात आता बदल होतो आहे आणि मग ते उत्साहाने अजून प चांगला रिस्पॉन्स द्यायचे. आणि अशा प्रकारे इथं आता यांना चांगला गेल्या वीस दिवसामध्ये आ तोंडातून आवाज काढायला लागले. आवाज काढून दाखवा. चला, पंढरीच्या पांडुरंगा
खंडीचा खंडुरका
बेबीगी धाव रे, लातूर बुधोडा.
कादूर कदा.
तर असं पहिलं तोंडातून आवाज निघत नव्हता, इथं आता चांगल्या प्रकारे आवाज यायला लागला आहे. तर वीस दिवसामध्ये एवढा फरक झाला. तर मला एवढा आत्मविश्वास आहे की लकवा मारल्या मारल्या जर माणूस महिना, दोन महिने, सहा महिन्याचा आत आला तर तो महिनाभरामध्ये चांगला पूर्ववत होऊ शकतो. पण यांनी चार वर्ष अंथरुणात पडल्यामुळं जास्त डॅमेज झालेला आहे. तर यांना आणखीन पुढे जर एक महिना राहिले तर ते जवळ ऐंशी नव्वद टक्के फरक पडेल. शंभर टक्के दुरुस्त होणं कारण त्याला वेळ लागेल, पण ऐंशी नव्वद म्हणजे स्वावलंबी होतील, फिरतील. पहिलं हॉटेल चालवत होते ते एक महिन्यानंतर ते हॉटेलवर बसून धंदासुद्धा करू शकतील असं मला वाटतं.